दरम्यान मनसे आणि ठाकरे युती संदर्भात उद्धव ठाकरे उद्या भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती Sanjay Raut यांनी दिली आहे.
ज्याविषयी लोकांच्या मनामध्ये काही शंका आहेत, संभ्रम आहेत, उत्सुकता आहे, असे अनेक विषय आहेत. त्या विषयावरती उद्धव ठाकरे उद्या बोलतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे आणि नक्कीच ते बोलतील.
आज राज ठाकरेंची पत्रकार परिषद आहे, उद्या उद्धव साहेब बोलणार आहेत. खरं तर दोघं भाऊ एकत्र येणार यावर काय खरं तर आता सगळ्याला.
चांगलं आहे ना, चांगलं आहे ना. याच्यामध्ये शंका घेण्याचं कारण काय? आम्ही स्वतः या सगळ्याच्या बाबतीमध्ये पहिल्या दिवसापासून एका चांगल्या भूमिकेतून चर्चा करतो आहोत. पण शेवटी उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे जे दोन बंधू आहेत, त्यांचे पक्ष जरी स्वतंत्र असले तरी शेवटी ते दोन बंधू आहेत. आणि मला खात्री आहे आमच्यासारख्या चाहत्यांना की नक्कीच महाराष्ट्राच्या कल्याणाचं आणि मराठी माणसाच्या उद्धाराचं असे निर्णय घेतले जातात.